असं असं कर ना.
तर मग द्या दुसऱ्याला तेल टाकायला.
जरा ढिले ढिले टोकरा, ढिले टोकरा आता त्यांना सांग.
आणि चपात्या कधी बनवायच्या?
बस आता झालंच, हे झालं.
हा इकडे एका बाजूला आपण चूल बनवू आणि चपाती बनवू.
अरे ह्याच्या
बाहेर गवत लागेल त्याला. देठ काढला का नाही तुम्ही? काढले ते काही काही राहिले असतील ते.
कशाचं ते बघा
छान पद्धतीने वांगी झाली भाजून, त्यानंतर त्याचे फत्र काढायचे आहे आणि आपल्याला इकडे एक वेगळी चूल बनवायची आहे, ज्या चुलीमध्ये आपण वांग्याला फोडणी देण्याचं
मी आणा नाही आमचा. हा घ्या.
खरं अजय हात धुवा लागेल
काम करू,
हो ना, थांब.
रॅम चांगल्या
कारण वेळ भरपूर झाला आहे. तोपर्यंत इकडे मिरच्या भाजल्या जात आहे.
ह्या मॅडम कोणते? चला चला, डिरेक्टर इकडे ऍक्टर आदेश.
हे बघितलं बॉटल रिकामी झाली. नाईट पॅन्ट तरी घाल. हे बघ
अळ्या बघा.
आळ्या.
पाणी टाक थोडं त्याच्यात.
आम्ही काहीच बघत नाही बा.
नाही
पाणी टाकायचं का थोडं?
पाणी कशाला ते तेलच आहे ना बाबा.
ते चांगलं तेलच आहे चांगले.
काय पण
नाही, हे वांगे
जळगावचे वांगे आणले आम्ही स्पेशली
असं आहे का?
हे विदर्भातले वांगे.
आणि मांजर पण सोबत आणलाय त्यांना.
कोणती मांजर बोंबलते रे बाबा?
असं काढायचं खाली. अरे दोन
मासोळी सोलताय की वांगे सोलताय?
आम्ही शुद्ध माळकरी माणसं.
माळकरी आहे का? पण लक्षणं तुमचे.
वेगळीच दिसतात
हा, माझा एक मित्र होता, तो काहीच खात नव्हता, शाकाहारी होता.
असं केलं का लगेच निघाले होतं असं
मग त्याला अंडे गिंडे कसे, म्हणजे तो त्याला एवढे आवड की अंडे सोलून दिले त्यानं मला,
का?
कसे असतात बघायला,
तू खातो
नाही.
तेव्हा खायचो.
हे गाणे का नाही लाव?
बजाव.
हसत खेळत मस्ती करत मस्तपैकी आपला मेनू बनत आहे आणि आपल्या सगळ्या गोष्टी होत आहेत.
काय
एस पी शहात्तर
तोपर्यंत आपण गाणे वाजवण्याचा प्रयत्न करू. आपला जादू आर जे जादूचं काम करण्याच्या प्रयत्नात.
ब्लूटूथ नाही येत?
हा हा
आलं का?
Welcome to Morbi Music World.
The Bluetooth device is ready to pair.
पण बॅलन्स नाही दादा, बॅलन्स नाही.
हा
दोन एकावन्न झालं. हम्म नंबर
पण गा व्हायच्यात तर असतील तुझे गाणे, मोबाईलमध्ये गाणे असतील ना?
हा हम्म नंबर प्यायचे नाही गरे.
टीममधली ही मंडळी जरा जास्तच.
हां हां, कोणतं गाणं?
इंट इंटरेस्ट येतोय
एक Once more, once more.
No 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 no
हम्म.
हो दादा,
ए नाही बाबा, योग्य म्हण.
व्हिडिओ करत.
वन्स मोर, वन्स मोर.
नको नको नको, व्हायरल होईल व्हिडिओ हा.
<laughs>
डरते हम. बघा झालं सुरू.
हा आवाज कर ना थोडा आणखी फुला.
बापरे,
मोबाईल घे त्याच्या जवळ आणला.
अयो सॉरी.
तुला म्हणणार कर,
हा हेच हे ग मॅडमच्या.
राहू दे, आवाज कर आवाज.
आवाज तेवढाच आहे.
बरोबर ठीक आहे.
आधी तो डोक्याला ताप घेऊन मोबाईल देऊन टाक. उगाच सांगत बसायला हिन तीन.
इथं काटे बिटे तर नाहीयेत.
इकडे होतात मिरच्या आणि वांगी.
लकाबाई.
ए बजा रे.
ए, अरे बचाव बचाव.
आवाज कमी आहे त्याचा.
पाणी.
हम्म.
माझ्या फोन मध्ये चार्जिंग नाही आहे. याचं झाकण कुठे आहे?
व्हिडिओ
नाही बाबा.
ए मावशे,
केलीस का नाही?
Connected successfully.
केलीस का नाही?
व्हिडिओ चालू आहे.
यस.
एक काम हो गया.
येलो बेंबुल, येलो बोंबील बोंबील बोंबील.
मासे घ्या मासे.
वैसे अच्छे.
काय किलो दिले मावशी?
तुम्हाला कशी घ्यायचे आहे? किती घ्यायचे?
बोला.
बोला.
हम्म.
त्या कढईतले वांगे कॅरी बॅग वर टाका.
थोडीशी कॉमेडी होत नाही तर रेक्टर मॅडमचा कॉल येतोच.
कढई आण ना त्यांच्याकडून.
हम्म, आणतो ना, थांब.
अरे हे काढायचे.
एक ना एक राहिलं ना.
अय पोरा, हे काढायचे.
हम्म. हो ना, हे हे चला मासा मासा.
तुम मुझे भूल जाओ, मैं तुम्हें भूल जाऊंगा.
दे हिला. असं धर दे तुम्हाला.
हम्म.
मग मला तर गोले बनवून द्या ना.
गोले. <laughs>
पोळा नाही का नाही?
हम्म, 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 हम्म.
बरोबर आपली वांग्याचा भरीत, दोन तीन प्रकारचं
जास्तच आहे मला, नशीबच खराब आहे.
नको, तुझ्या हातात धुतला नाहीस तू.
भरीत आणि वांग आणि ठेचा.
हट.
तर मग आता चालू होत आहे पोळ्या लाटणे आणि सगळे लोक उत्सुक
लाटा कोणाला?
ट्राय.
पोळ्या लाटण्यासाठी.
ते पोळपाट फक्त धुवून घ्या व्यवस्थित.
आपले कार्यकर्ते, सासू सांगे सुनेला उने
दुखलंय ना?
कलर बिलर नवीनच आहे ते.
लागे, त्याच प्रकारात.
अ, तर थोडा चपातीचा गोळा घे छोटा आणि त्याच्यावर फिरव बेलण्याहून आणि प- पोलपाटून. हा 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 अगं असं ठेव आणि असं असं कर.
हे असं का? असं निर्मा
हे भगवान, हातानं.
हाताने रे, हाताने हाताने हाताने.
आद्या करते नाही तर.
हा, सगळीकडून फिरवून घे. हा, तसं.
अरे त्याचा कलर कल हा कल कलर वगैरे नाही.
हा, जमलं बघ.
मग अशी सासू असली तर डोक्याला ताणच नाही.
हे गरम आहे पकड. हा, तसं.
मॅडमला आहे एक्सपिरियन्स.
हो, मी नव्हती बोलत काय पण
सगळ्या गोष्टीचा.
चाल द्या मग पटापट.
नाही बाबा, नव्हती बोलत.
हे एक एक कसं का निघते हा मासा?
हे ब- दोन तीन
तेल द्या मला, तेल
चल जर तुझं
किती आहेत रे आणखी?
तीनच होते.
छोटा लाट ना थोडस. तेवढं मोठं कसं काय ग? हा, बरोबर आहे. ह्याला धुवून नाही आणलंय का? ते प्लेटीतलं पाणी टाकून दे आणि त्याच्यात कट कर.
छान पद्धतीने मित्रांनो आपली बरीचशी तयारी झाली आहे आणि मग टोमॅटो बिमॅटो, कांदा वांदा अशा पद्धतीने
कशा तरी वधून घे ना ते
अगं वाटी होती म्हणले आणि
बाकी साहित्य गोळा करून करून छान पद्धतीने आपण
धुवून घे ना त्याला.
त्या बाजूला टाक त्या प्लेटीत थोडस एका साईडला.
करूयात.
त्याचा गोल गोल करणं
अजय, तो आता ते काय होत काय होत काय
असं असं घे ना, कशी बनवते रे बाबा हे पोरगी.
ते बरोबर आहे तिचं बी. अलग अलग पद्धती आहे, अलग अलग याच्या.
ए, बरोबर आहे हा.
नको तू तू तुझी बनव, मी आमची बनवी.
मग
ए, ते मोळ चिटकवत बसून ना, मी चटचट कर.
चटचटच करते, एक पण मी फक्त.
ॲट.
ओके, अच्छा.
मग
ए, ते तेल सांडशील ग बारके, त्या साईडला टाक तिथं.
मयुरी, एक उंडा घे, त्याला गोल गोल कर आणि त्यात तेल टाक.
ते कशात तरी वतून घ्यावं लागेल नाही तर.
बाळा, सांग ना, दिवा बनवते, थांब मी.
दिवा.
अगं, तुला तेल प्लेटीमध्ये टाकून सांगितलंय.
हो ना बाई, थांबशील का जरशी थोडी? थांब.
हेच घे, हे टोपण काढायचं का?
मुलगी आहे जरा, मुलगी
बघ, काय देऊ बॉटल तेलाची?
थांब ना, मला काढू तर दे.
अगं, तसं नको, ट- तसं टाकून घ्यायलीस होय. मोठं तर कर मग जरा.
ए
जरा जाड बी लाटलं चालतं चपात्या.
हा, दे इकडं.
ह्या मेसच्या खाऊ खाऊ कंटाळलो मी. बारके बारके.
आमच्या कार्यकर्त्यांना चपाती लाटण्याची पण घाई. कोणी म्हणते मला
नमे, खाली त्या
तिचं
लाटू द्या, हा
प्लेटीत प-
झाल्यावर तुझाच नंबर आहे.
म्हणतो मला लाटू द्या.
तेल टाक आणि अं, हात तेलाचा लावून दे मला चपातीकडं.
असो, चांगली गोष्ट आहे.
थोडस पुढे ये आणि ह्याच्यावर टाक.
बस का एवढं?
ठीक आहे, जरा गोल आली.
हा काय ते ग- आकार बघत बसू नको.
आले आले.
आणि इकडं उचल.
तुझा काही बघण्याचा कार्यक्रम नाही की चपात्या गोलच गोलच आल्या पाहिजे.
ही धर बॉटल आणि ती दे चपाती लाटा.
बन
सुनबाई आणि सासूबाईची जोडी चपात्या लाटते आणि शेकते, अप्रतिमच.
अजयला
तेल लावले तू याला. तू पोळ्या लाटत नाही बाबा, तुझ्या हातावर शेप कसं द्यायचं म्हणून बोल. मी कशी बनवून दिली.
दो.
मी याचे डबल गोल करीन. ऐसा नाही हो सकता सासूबाई, तुम्ही लक्ष नाही इकडे.
हा, ना मी.